रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे जग हे धर्मशाळा अशा अर्थाचा व्हिडिओ सादर करीत आहे. एक दिवसासाठी संध्याकाळी यायचं आणि सकाळी उठून जायचं, असं जे मुक्कामाचं स्थान असतं त्याला धर्मशाळा असं म्हणतात. ती इमारत फक्त धर्मार्थ निर्माण केलेली असते. म्हणजे यात्रेकरू जेव्हा चाललेले असतात, पायी पायी चाललेले असतात आणि त्यांना जेव्हा मुक्कामाला राहायचं असतं आणि सकाळी उठून जायचं असतं, तेव्हा एका रात्रीपुरती जी सोय असते मग तिथे निवास ज्याचं ती त्याला धर्मशाळा म्हणतात. मग तिथे जेवणाची पण सोय केलेली असते. अशा प्रकारचं जो धर्मकार्यासाठी निर्माण झालेला भाग आहे त्याला म्हणतात धर्मशाळा. ते फक्त एक दिवसाचा मुक्काम तिथे असतो, त्याला धर्मशाळा म्हणतात. घर जे असतं ना ते आजीवन असतं, मरेपर्यंत त्या घरामध्येच राहावं लागतं. गृह्णाती ती गृहम, जे धरून ठेवतं, पकडून ठेवतं. मरायचं जरी असलं, रानात जरी गेला तरी तो परत घरीच येतो. तेव्हा आणि तिसरा प्रकार जो आहे तो आश्रम आहे, श्रमापर्यंत. तिथे जसं सांदीपनीचा आश्रम, भगवान गोपाल कृष्ण, तुमचे सुदामा हे त्या आश्रमात राहिले. तिथे ज्ञान शिक्षण दिल्या जायचं, म्हणजे ब्रह्मचर्य, म्हणजे पंचवीस वर्ष तिथे राहता येतं आणि मग तिथे विद्याभ्यास केला जातो. म्हणजे काही कालखंड जिथे ज्ञानार्जनासाठी असतो त्याला म्हणतात आश्रम. आणि चौथा प्रकार जो आहे तो आहे मठ. तिथे साधू संन्यासी राहतात. उदाहरणार्थ भगवान शंकराचार्यांनी चार मठ चार दिशेला स्थापन केले. मग जोशी मठ असेल, इतर मठ असतील, आणि स्वामी विवेकानंदाचे पण मठ या अर्थाने त्यांनी संस्था स्थापन केल्या. पण त्या मठामध्ये संन्यासीच फक्त राहू शकतात किंवा साधू असे राहू शकतात, ते गृहस्थी नाही असू शकत. आश्रमात मात्र सांदीपनी काय, इतर कोणी काय, हे बायक बायको असू शकते, त्यांना मुलं असू शकतात, ते त्यांना ते ला लागू होत नाही. पण मठ म्हटलं की तिथे मात्र साधू संन्यासी अशा अर्थाने त्या जागेला नाव दिलेलं असतं. म्हणजे राहण्याचं ठिकाण कोणतं का असेना, पण ती या मृत्यूलोकातली धर्मशाळाच आहे, तिथून जायचं आहे. यावर एक दृष्टांत पाहूया. एक वैभवशाली राजा, पण त्या सगळ्या वैभवामध्ये विरक्त स्थितीमध्ये राहायचं, तसं न राहता तो विषयासक्त झालेला असायचा. पण तो भगवान दत्तात्रयांचा निष्ठावंत भक्त होता. भगवान दत्तात्रयासंबंधी सगळं तो कार्य करत असायचा, म्हणजे उपासना करत असायचा. तर असा जो राजा पण प्रचंड वैभव असल्यामुळे तो त्या वैभवात जास्त रमत असायचा. भगवान दत्तात्रयांना त्याची चिंता निर्माण झाली की हा जर विषयासक्त झाला जास्त जर विषयात बुडाला तर हा नरकाला जाईल. तेव्हा हा राजा जरी असला तरी त्याचा विवेक जागा केला पाहिजे, तरच तो माझा खऱ्या अर्थाने भक्त ठरेल आणि माझ्या पदापर्यंत येऊ शकतो. का जनकादयः असं भगवान गीतेमध्ये म्हणतात की मा स्थिता जनकादयः कर्मण्येवाधिकारस्ते, असं म्हणून मा स्थिता जनकादयः असं भगवद्गीता सांगते. जनका जनकाधिक राजे होते पण ते विषयासक्त झाले नाहीत. अशा प्रकारचा तो राजा असावा म्हणून भगवान दत्तात्रयांनी त्याची काळजी घेतली आणि एके दिवशी त्यांनी एका भिकाऱ्याचं रूप घेतलं आणि भिकाऱ्याचं रूप घेऊन सगळ्या अंगामध्ये मलिन कपडे, ते दाढी जटा वाढलेल्या, एक भिकारी असा होऊन अंगाला थोडा वास येतोय अशा प्रकारचं. आणि जो धडक रा राजदरबारात शिरला आणि त्या राजाच्या सिंहासनावर जाऊन बसला. बसल्यानंतर त्या सेवकाने सांगितलं, राजे महाराज कोण? म्हणाले तो धटिंगण भिकारी एकदम तुमच्या आसनावर येऊन बसलेला आहे. राजा येऊन पाहतोय, अरे बापरे, ए कोण आहेस तो, हे समजतं का नाही तुला, अक्कल आहे की नाही, मूर्ख कुठला, असं तो राजा भडकला एकदम. तो शांत चित्ताने त्या राजाकडे बघत होता, म्हणजे तो भग भिकारी दत्त महाराज जे भिकारी झाले तो असं शांत चित्ताने बघितल्यावर तो राजा भडकलेला, कळत नाही का. तो म्हणला, राजे साहेब इतके काय भडकता हो, ही Dharamshala आहे. Dharamshala नाही आहे, हे हे राजदरबार आहे, समजत नाही का तुला, आणि राज्य सिंहासन आहे. हं? तो म्हणला, हो का, तुम्ही किती की हजारो वर्ष तुम्ही इथं या गादीवर बसत असाल, कळत नाही का? म्हणले, आताशी मी पन्नास वर्षाचा आहे, हजारो वर्ष कसं असेल मी. तो म्हणला, मग त्याच्या अगोदर कोण होतं? म्हणले आमचे पिताश्री होते. म्हणाले, मग ते आता कुठे गेलेत? ते कुठे गेलेत म्हणजे ते गेले, मृत्यूलोक सोडून गेले, स्वर्गाला गेले. हो का, मग ते कधी येणार आहेत? म्हणले, अरे गेलेले माणसं कधी परत येत असतात काय? म्हणजे ते गेले, त्याच्या अगोदर कोण होतं? ते पण गेले म्हणाले, ते नाही आले का परत? म्हणले नाही. आणि आता तुम्ही हजारो वर्ष वगैरे राहणार, म्हणजे ते कसं काय? मी तर म्हणाले माणसा शंभर वर्ष आयुष्य असतं परत राहणार. हा, म्हणजे तुम्ही पण जाणार आहेत, म्हणजे ही धर्मशाळाच आहे, म्हणून मी याला Dharamshala म्हटलेलो आहे. तेव्हा राजा चकित झाला की अरे हा इतका स्थिर बोलतोय, तत्त्वज्ञान बोलतोय, हा भिकारी काय वेगळाच दिसतो. म्हणून राजाला विवेक निर्माण झाला. शांत चित्त गंभीर असणारे ते भगवान अवधूत आणि झालं. राजाला कसं तरी वाटलं की हा कोणीतरी योगी महात्मा किंवा रूप बदलून आलेला असला पाहिजे. मग राजाने नमस्कार केला, भगवान दत्तात्रय प्रगट झाले, मस्तकावर हात ठेवला, त्याला कृपादृष्टी करून त्याचा उद्धार केला. सांगितलं, बाबा रे, या सगळ्यात तू बुडून जाशील म्हणून तुला मी उपदेश करण्यासाठी आलेलो आहे. आणि मग राजाचा विवेक जागा झाला, राजाचा उद्धार झाला. तेव्हा जग हे खऱ्या अर्थाने धर्मशाळा आहे. कोण किती दिवस राहतो हे जरी भाग वेगवेगळे असले तरी कोणीही इथे स्थिर नाही. जग हे धर्मशाळा, जग हे सगळं धर्मशाळा आहे. हां, आणि हे जातात, सायम यावे सकाळी जावे, स्थिर नाही या स्थळा, जग हे धर्मशाळा. अशी धर्मशाळा आहे. एका कवीने तर असं म्हटलेलं आहे की तो पाहुना अन मी पाहुना ऐकणारा, दोन दिवसाचा बाजार सारा. येणारा एक दिवस आणि जाणारा एक दिवस, मधले दिवस असतात ना ते सुद्धा आपल्या हातात नसतात. ग्रास गिळी सत्ता नाही हाती, अशा प्रकारचा हा क्षणभंगूर मृत्यूलोक आहे. आणि त्याचं हे उदाहरण देऊन धर्मशाळा या विषयावर आपण बोलत आहोत. संत काय म्हणतात? पक्षी अंगणे उतरती. या संसारात कसं राहावं, या धर्मशाळेत त्या एका रात्रीत राहणाऱ्या माणसासारखं राहावं असं तुकाराम महाराज सुचवतात. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोने राहती, तैसे असावे संसारी. पक्षी घरट्यातून सकाळी उडतात आणि आकाशात फिरतात. अंगणात कोणाच्या जर दाणं पडले असेल तर ते टिपण्यासाठी खाली उतरतात, दाणे खातात आणि उडून जातात. ते तिथे आसक्त होऊन राहत नाहीत. तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. जोरे प्राचीन आहे आपलं, म्हणजे संचित आहे, तोपर्यंत आपण या संसारात राहत असतो. म्हणून तिथे आसक्त होऊन राहू नका, कारण ही सगळी परंपरा जाते, तो येतो तो जातो. आजा मेला पणजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातो पण तो तोही तैसा झाला. उढा उढा जागा पाठे भय आले मोठे.
संत सूचना देऊन इशारा देतात की आजा मेला, पणजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातो पण तो तोही तैसा झाला. हे सगळे जातात, ही शृंखला आपणाला माहिती आहे. तेव्हा मरणाची आठवण ठेवा, आपणास जायचंच आहे. जग हे Dharamshala आहे आणि म्हणून धर्मशाळेप्रमाणे राहा. अशा प्रकारचा हा आजचा भाग आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत रहा. रामकृष्ण हरी.